अचानक आग लागून शिवशाही बस जळून खाक. सुदैवाने सर्व प्रवासी सुरक्षित. shegaonवरून अकोल्याकडे जात होती बस. shegaonहून अकोल्याला 44 प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या शिवशाही बसला अचानक लागलेल्या आगीमध्ये सदर बस जळून खाक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. तथापि या दुर्घटनेत सुदैवाने बसमधील सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. आज 25 जुलैच्या दुपारी shegaon येथून अकोल्याकडे निघालेली MH 09 EM 1792 क्रमांकाची शिवशाही बस राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल तुषारजवळ पोहोचली असता या बसला अचानक आग लागली. काही वेळातच आगीने उग्र रूप धारण केल्याने संपूर्ण बस जळून खाक झाली. मात्र बस चालकाच्या सतर्कतेमुळे सर्व 44 प्रवाशांना बसमधून खाली उतरवण्यात आल्याने सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अकोला महापालिकेच्या अग्निशमन विभागाचे कर्मचारी वाहनासह घटनास्थळी पोहोचले व काही वेळानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आली.